पुण्याची काय कुठली देवीची?
बापरे, इथंच दम लागला.
आल्यासारखं वाटायला.
होय, दम लागला.
एकवीरा. पुण्याची, पुण्याची ह्याला आहे ती लोणावळ्याला आहे ती.
प्रभादेवी.
लोणावळ्याची कुठली?
होय,
कारल्याची.
इथंच दम लागला आता.
पाय भरून आला की नाही?
बाप, इथं दम लागतोय.
माणसं आला इथून दम लागला. उंच खडा टेकाय ना.
खालनं आपण आलो.
थंडा एकदम.
हा.
आप्पा, इथंच दम लागला.
हा. तुम्हाला सवय नाही चालायची.
कसोटी.
काय करणार, खालनं आलो आपण जोमाने ह्या टर्नला.
कारल्याची एकवीरा आहे, एकवीरा आहे सारखं वाटते.
आहे का नाही?
एकवीरायला असंच आहे.
असंच आहे ना? कारले भाजी
एकदम
इथं तरी
कुठं? पुण्यात.
पळायचं नाही प्रकाश, एकदम नाही पळायचं, असं हे करत आहे.
इथं तरी पायऱ्या आहेत का? नाही, माझं आहे, मला प्रॅक्टिस चालतोय ना मी रोज, त्यामुळे मला प्रॅक्टिस आहे.
एका ठेक्याने. चला, सूर्यास्त आपल्याला बरोबर मिळतोय. कुठून आलाय दादा तुम्ही?
मी आंधळीत ना का हो?
हां, मग आहे. नाही नाही, आम्ही पाटणवरून आलोय.
शिक्षक आहे ते. होय, शिक्षक आहे तुमचे.
हां हां, नमस्कार.
नमस्ते.
डायरेक्टर आपले कराड पाटणचे.
पाटण.
गिरगाव.
हां, झेडपी शाळेला.
पण आम्ही तारळे बाग. आता संचालक आहे मी कराड पाटणचा.
झेडपी.
ओके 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 आमचा धनाजी गुळ्या बरोबर होतो.
होय,
हा, धनाजी,
दिनेश थोरात वगैरे.
धनराज आडसुळे.
अडसुळे. हा, मग काय, आता कुठं आहे तुम्ही?
धनराज ते.
तिथं आमच्या गावात.
या,
होय.
सनसेट बघायचं आहे ना सर? या या.
ते मित्र जोडीदार शिंदे सर. आलो दहिवडीत साकेत ते प्रकाश जगदाळे. ते आमच्या भागातच होते ना. ते जरा बँकेचं म्हणलं काय माफ करणं किंवा काय ह्या प्रोसिजरसाठी आलो.
हां, बघा सर. ओके, फोटो बी काढतोय तुमचे.
आडनाव काय? काय
ए, सनसेट पॉईंट बघायचं आहे ना? हो का, हे वेगळ्याच प्रकारचं झाड आहे हो. हो का, हे आप्पा
निवडून आहे ते.
निवडून आहे ना?
निवडून म्हणतात आमच्याकडे.
हां, चला चला, सनसेट बघायला. सनसेट पॉईंट बरोबर आपण आलोय. बापरे, अहो अजून आलं का नाही?
गावल किंवा सनसेट, काळजी करू नका.
हा, अजून लय वेळ आहे.
गावते.
हो.
अहो अजून लई कासरापर्यंत.
माझा एक मित्र नगर जिल्ह्यातून चालत आला
होय ना?
चालत.
5 दिवसात.
अरे बापरे.
हा, हे बघा आप्पा, इकडचं ठिकाण कसं
एकवीर राहिलं बरं का.
त्यांना
तो का आहे ना?
पायऱ्या नाहीत अशा.
तो इथला तो आंधळीचा मोठा नाही का?
एकवीरला का? एकवीरला पायऱ्या नाहीत अशा.
ओके आप्पा, इकडे बघा.
पूर्ण डोंगर.
हो का, हे कसं दिसतंय बघा, एकदम जबरदस्त.
नाही, कमी आहे, किती रे आपल्या एवढं कसं निमेच्या पुढं आलं.
इथं काढू एक एक फोटो.
हा, या.
हा, या आप्पा, फोटो काढू या. इथं असं लोकेशन आणि हे नेमकं बरोबर पडतंय ना?
चेहऱ्यावर ऊन येईल ना?
हां, मग इथं सनसेट नाही, असं हे मी काढतो बरोबर, तुम्ही असं उभं हो का, असं काढतो.
हे चेहऱ्यावर सावली येईल इकडं, असं उलट केल्यावर. हा, तसं केलं बरोबर येईल.
हां, आता इकडे बघा सर, इकडे बघा आता घेतो मी.
सर तुमच्या बघा लांबड्या हाताने. सर घे.
हां, इकडे बघा. हां, रेडी. ओके ओके.
असं सेल्फी घे. या इथं.
तिथूनच घे की असं.
नाही, रेकॉर्डिंग चाललंय ह्याच्यात घे.
नाही, सेल्फी सेल्फी बदला.
हो, आता बघा. हां, okay, ready, smile please.
Okay okay okay, बस. अरे एकाच याला किती फोटो.
नाही ते काय काय वेळेला ती येत नाही ना.
ठीक आहे, ह्याची बाग देखील डाळिंबची.
होय, डाळिंबाची आहे का? आणि हे बघा, हे इकडं बघा कसं दिसतंय.
यात्रा कधी दसऱ्या दिवशी झाली ना?
छानच आहे पॉईंट एकदम, आहे ना?
आता इतक्या जवळ यायचं आणि मंदिरात नाही, त्यामुळे म्हटलं मग आता काय,
आणि नाही नाही म्हणताना म्हणतात.
नाही नाही, ती बरं झालं निर्णय आलं घेता.
आता किती आलो की जवळ.
हे काय
हो.
निम्म्यापेक्षा जास्त चढलो ना आपण बाहेर. आता बघा इकडं लई छान आहे.
किती विसावा आहे.
शाहीरनंतर तुम्ही बोला आपल्या व्हिडिओत माहिती पट. शाहीर महावीर शिंदे, माणदेश भूषण, माणदेशी कलाकार आणि या ठिकाणी आम्ही टाकेवाडी या त्यांच्या गावी इकडं आलेलो आहोत आणि सतोबा देवाच्या, सतोषा देवाच्या या डोंगराच्या पायऱ्या आम्ही मंदिराच्या परिसरात जात आहोत.
सतोशा सतोशा.
आणि या आमच्या समवेत माननीय रमेश जाधव सर, संचालक कराड पाटण सहकारी शिक्षक बँक, त्याचबरोबर त्यांच्यासोबत प्रकाश निर्वाणे सर, त्याचबरोबर बोबडे सर, आम्ही सर्व मंडळी इकडे येत आहोत. आणि एवढ्या मोठ्या उंच असणाऱ्या ह्या ठिकाणावरती थोडंसं पायऱ्या चढताना दम लागलेला आहे.
फलटण तालुका लागला इथं पलीकडे.
इकडे ते
तो फलटण तालुका.
डोंगराच्या खाली पलीकडे.
इकडं फलटण आणि इकडं माण.
बाबा कुठून आलाय तुम्ही?
माझं हेच गाव आहे, तोंडले.
हेच गाव का? बरं बरं, तोंडली. हां हां, बरं बरं बरं.
तोंडले तोंडले.
चला पाटण,
अरे वा वा.
दुसाळी, तारळी.
शंभूराज देसाई, हो, शिवाजीराव देसाई.
हां हां हां.
हो.
सर सनसेट, सनसेट पॉईंट बघा सर.
पावर हिरे मग पुढं असेल का? पावर हिऱ्यावरून सिंगापूरला गेलो होतो आम्ही.
हा.
हां, आता आपा ही तिथून उभं राहा.
ठीक आहे, तसं पुढचा अंदाज दिसतोय तो.
शपूरचा.
दहिवडी इथनं दिसत असेल हा?
जवळ आहे तसं. हवाई अंतर किती आहे? दहिवडीतनं 22 किलोमीटर आहे. हो, पण हवाई अंतर जवळ वाटतंय. हवाई अंतर एकदम कमी आहे. दहिवडी ह्या कोपऱ्यात असेल.
आपा आता तुम्ही इथं उभं राहा, या कमानीत, मी पुढे जातो.
हा,
इथं उभं राहा, इथं उभं राहा. असं
सूर्यास्त होईल तेव्हा कधी.
नाही झालं घे काय?
सनसेट आलाय.
हां, इकडे बघा. Okay okay.
हो हो.
<laughs> झालं जाऊ का इकडे. ह्या बाजूला बघा कसं दिसतंय, छानच दिसतंय इकडे एकदम.
सज्जनगड असं वाटायला
सज्जनगड,
सज्जनगड कायच नाही, म्हणजे असं हे
नव.
सज्जनगडापेक्षा वेगळं आहे की नाही?
असं खडा पूर्ण असं असं
त्यामुळं ते वाढतात आपलं दमक.
संतोषगड. हे डाळिंबाची शेती आहे का? हे शाहीर छान दिसतंय.
नाही नाही नाही, तुम्ही सपाट किती पण चाल,
सपाट नाही का?
हे दमक क्षमता वाढण्यासाठी ते खाली वर वर चढणं.
पाण्याचं वर नेलंय ना
आता नाकाकडनं आपण वास असंच घेऊ शकतो.
बोबडे सर, वर पाणी बघा नेलंय एवढ्या उंच. इकडे ही कोणती गाव आहे ही समोरचं?
तोंडले, मोगराळे, बिजवडी
तोंडले, मोगराळे. हा हा हा
आणि डोंगराच्या खाली पलीकडे फलटण तालुका.
हा, मोगराळेलाच ती हे आहेत ना हो सर, MD दडस.
नरनाळे का काय असं काय होतं? नरवणे.
नरवणे कुठं आलं?
दहिवडीच्या पलीकडे गोंदावले तिथे.
नरवणे.
गोंदावले तिथे.
मोगराळ्याचे सुद्धा कोणतरी आपल्याकडे होतं होते. आपा इकडे बघा आता, इकडे बघा. हा इकडे बघा. हा फोटो काढतो एक शाहीर. हा जावा वरती जरा थोडं. हा ओके रेडी, फोटो काढतोय. Okay ready okay.
आणि तुमचा सेल्फी घे की
हाय घेतो मी, हाय घेतो.
कमी काढू.
ओके नको, हाय घेतो.
नाही, ते तसं घ्यायचं बघा त्यांचं. हो का नंबर
ते दोन कॅमेरे लावतात कधी कधी.
मापायचे.
हा ओके. बनपुरी हे बघा इकडं होता आप्पा गोरखनाथ जगन्नाथ काळे, बनपुरी तालुका आटपाडी. मला वाटलं आपल्याकडचं आहे, बनपुरी आहे ना तिकडं. चला सर, सनसेट पॉईंट मिळाला आता. बोर्ड बनपुरी पाटणला बी आहे ना एक बनपुरी.
मी पण पुरेच आहे.
खरं पाटण.
पाटण नाही, कोळकर.
हां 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 हां. बापरे, असं हे झालं पाहिजे, टोचलं पाहिजे.
आणून का?
हां तिकडून येताना हे आहे इन आणि आउट.
उजव्यानं राऊंड होतो ना.
बापरे, इकडे वर साहित्य कसं काय आणलं असं बांधकाम
डोक्यावर चालणार पर्याय
बघा की, जरा असं टोचलं पाहिजे दगड बिगड.
नाही. हे चांगलंच असतं बरं का.
हम्म.
बघा सनसेट
हां, सनसेट पॉईंट आता आलाय बघा आप्पा. आता हिथं उभं राहा, तुमचा फोटो काढतो. हिथं उभं राहा. आता बघा बोबडे सर, आलं का सनसेट?
घ्या चला.
च्या बरोबर मोक्याला आलं. हा इकडे बघ. हा इकडे. मांजर आहे काय?
वाघ आहे.
हा इकडे बघा. Okay ready. Okay
घ्या असा घ्या आता.
तुम्ही
असा घेऊ का?
पकडून ठेव की सूर्याला खाली नीचे ह्याच्यात.
हां हां बरं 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 बरं. हां अजून जरा
येतोय का बरोबर बघा. हा जवळ.
एक मिनिट. हां जरा थोडंसं.
तुमचा कॅमेराच ह्या बाजूला त्या बाजूला करा.
हां नाही करतो की मी. हां हां हे बघा.
हा त्यावर ठेवते.
ओके, आता जरा थोडंसं कमी करा डिस्टन्स. करा अजून कमी करा, करा थोडं पुढं. हां हां थांबा जरा, हे करा की मिटवा. हां क्लोज करा. हां करा. हां बरोबर.
त्या डोंगराच्या मुख्य आलाय.
ओके
बरं का?
तर हो,
आलं.
सापड पकडला ना?
हां पकडलं. चांगलं दम लागला. चला आता हाय बरोबर आलं. इकडेच ते तुम्ही पाणी फाउंडेशनला हे केलं ना या परिसरात?
हे सगळ्याच परिसर हो पूर्ण.
तो डोंगर, त्या डोंगरावर भरपूर झाला पांडू खाऊन.
होय ना? आमिर खान तिथं आलेले का?
पलीकडे तो डोंगर, इथून तुझी सुरुवात, तो डोंगर
हां
पूर्ण हे असंच राहून
असा राऊंड
असा राऊंड. हां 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 पाणी अडवा पाणी जिरवा पाणी फाउंडेशन.
आहेच ना, डोंगरावरून येणार पूर्ण.
तोच गीत होतं माझं.
Okay okay okay.
गावात आपल्या योजना आली, पाणी अडवा हो पाणी जिरवा.
इथे ओके.
गावात आपल्या योजना ही आली, पाणी अडवा पाणी जिरवा.
हां हां
गावात आपल्या योजना आली, पाणी अडवा पाणी जिरवा. पाणी अडवल्याने आपला फायदाच होईल, रानमाळ असेल ते बागात होईल, रानमाळ असेल ते बागात होईल. घराघरामध्ये हा संदेश कळवा, पाणी अडवा हो पाणी जिरवा.
छान छान.
गावात आपल्या ही योजना आली, पाणी अडवा पाणी जिरवा.
पाणी जिरवा. बघा, पाणी अडवा पाणी जिरवा हा संदेश मोलाचा शाहीर महावीर शिंदे यांनी आता दिलेला आहे या गीतातून. असे भरपूर असे गीतं या परिसरात त्यांनी केलेले आहेत.
त्या बाजूने.
पोवाडा किंवा वेगवेगळ्या प्रकारची गाणी करून ते प्रबोधनाचं काम करत असतात. आणि सध्या आपण सतोषा डोंगर माथ्यावर डोंगरावर असणारं हे ठिकाण आहे. आणि या ठिकाणी हा परिसरामध्ये असणारा.
हॅलो. हो हो.
त्या सतोषा देवाची यात्रा
हं, हं, हं.
नवरत्नामध्ये असते, नवरत्नामध्ये.
नवरात्र उत्सव ज्या वेळेला शारदीय नवरात्र उत्सव,
नवरात्र उत्सव,
आपण आलो असतो की लोकांना भेटली असती.
दसरा
9 दिवस गजिन असतात खाली.
इथं असतात का? हां हां, खाली. हां हां हां, गाणं.
आणि मग त्याच्यावर माझं गाणं आहे, नवरत्न 9 दिवस दसरा कसा साजतोय, दसरा कसा
हां,
कुठली का तू?
साजतोय, नवरत्न 9 दिवस दसरा कसा साजतोय, दसरा कसा साजतोय, सतोशाच्या सजावरती घंटा कसा वाजतोय, सतोशाच्या सजावरती घंटा कसा वाजतोय.
हा, इंग्रजीचा नाही इकडे अंदाज, अंदाज नाही इंग्रजी यायला.
व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान. बघा, शाहीर हे सहज आपल्या गीतातून या परिसरातली माहिती देत आहेत.
काय नाही मला सांगता येत इंग्लिशसाठी कुठलं चांगलं आहे.
अत्यंत सुंदर असं हे मंदिराचं ठिकाण आहे आणि या परिसरातला जो भाग आहे तो आपण
पंढरीनाथ राणेचं गणितासाठी
देवाला गा देतात
पाहतोय.
चांगलं आहे की, पण आठवीचं घे मग, आठवी
सर,
हिल स्टेशन.
शिष्यवृत्तीचं का ते सेपरेट पंढरीनाथ
देवाला गा देतात,
हं, हं, हं.
राणेंचं,
तर
देवाला गा देतात असे.
म्हणजे स्पर्धा परीक्षा पंढरीनाथ राणे का?
हां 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 हां, गाद्या येतात का? मग ते आपलं इथं अर्पण करणार, ते आपलं बसायला ह्याला.
त्याची विल्हेवाट मग परत काय ते असं असं इथे खाली का टाकून देते तिकडे
आठवी शिष्यवृत्तीसाठी सेपरेट त्यांना काढलंय ना पंढरीनाथ राणेंनी.
हं, हं, हं.
होय.
साईड.
नाही, पण ते असं बसायला वगैरे वापरू शकतात ते, आहे का ना?
नाही नाही नाही,
नाही का? बरं बरं बरं.
हा हा, वेगळे पाचवीसाठी वेगळे वेगळी वेगळी इथं
आता हे देवाचं आहे का? हे बसायचं? होय, मेंढी बी आहे वाटतं इथं.
हो हो,
मग आता हे तिला कोण चारा बिरा पाणी देणार?
आठवीचं
पुसरी कोणतरी भक्तांनी सोडलेले.
हम्म.
स्पर्धा परीक्षेचं त्याच्यापेक्षा अवघड असणार की.
हम्म, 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 हम्म.
अरे पण लय पण अवघड
आपण त्यावेळेला नव्हतो गेलो आतमध्ये, आहे ना?
ते नाही, ते आली पण पाहिजे ना
चला
जावा की शाहीर,
गणितात
चला की आतमध्ये.
शाहीर जावा, त्यांना घेऊन घेऊन
अशी ह्याला
हा चला.
जावा त्यांना.
परीक्षेला तरी आले पाहिजेत ना.
खाली वाकून.
बरोबर, मग मी येतो ते.
हम्म, हम्म. हम्म.
ठेवू का?
हम्म. आता इकडे बघा, म्हणजे मी फोटो काढतो तुमचा. हां, तिथं उभं राहा तुम्ही. या सर, जा जा. सावकाश. हां, खाली असं हे करा. जावा.
हळूहळू.
हां, इकडे बघा. Okay, ready ready, okay. बघा, आपल्या सतोषा मंदिर परिसरात भेट देण्यासाठी कराड पाटण तालुक्यातील जे कराड प्राथमिक शिक्षक बँकेचे संचालक माननीय रमेश जाधव सर, त्याचबरोबर माणदेशभूषण समाजभूषण माणदेशरत्न शाहीर महावीर शिंदे, गुरुवर्य प्रकाश निर्वाणे सर, बोबडे सर आणि मी विजय भंडारे या ठिकाणी काही कामानिमित्त इकडं अचानक भेट दिली असता या परिसरात येण्याचा योग आला. तर धन्यवाद. ओके.